कृष्ण कन्हैयाने विचार केला, उद्याला आपल्याला कालियाचं मर्दन करायचंय आणि कालियाचं मर्दन करायचं म्हटल्यानंतर मग आपल्याला कोणाला सोबत न्यायचं आणि कोणाला नाही हा विचार केला. लक्षात आलं उद्याला दाऊ भैया सोबत आले पाहिजे नाहीत, बलिराम दादा सोबत आले नाही पाहिजेत. का? कारण बलिराम दादा कोणाचा अवतार आहेत? शेषाचा, शेषाचा अवतार आहे. आणि उद्या मर्दन कोणाचं करायचं आहे? कालियाचं. मग कालियाचं मर्दन करत असताना जर समजा जर समजा ब दाऊ भैयाला खराब वाटलं तर, कारण जातीचं पाणी आलं तर ते शेष आणि हे शेष, जातीचं पाणी येऊ शकतं. आणि म्हणून मग आता उद्याला दाऊ भैया आले नाही पाहिजेत याच्यासाठी भगवंतानी काय केलं, त्यांना सर्व गोपाळांना खेळातमध्ये व्यस्त ठेवलं आणि त्या गायींना पहाडाच्या पलीकडून निघून गेल्यात. पहाडाच्या पलीकडून ज्या वेळेला गायी निघून गेल्यात त्यावेळेला दाऊ भैयाला कृष्ण कन्हैयाने आवाज दिला, सांगितलं दादा अरे गायी किती दूर गेल्या, मग आता काय करायचं? काही नाही म्हटले जा गोपाळांना घेऊ आणि त्या गायी घेऊन येत परत आण. गायी परत आण म्हटल्यानंतर लगेच त्या ठिकाणी सर्वचे सर्व गोपाळ निघून गेलेत, सर्वचे सर्व गोपाळ निघून गेलेत. आणि ते सर्व गोपाळ निघून गेल्यानंतर इकडे काय झालं, देवानी त्या गोपाळांच्या ज्या शिदोऱ्या ठेवून दिलेल्या होत्यात ना त्या शिदोऱ्या सोडल्यातून आणि जेवायला सुरुवात केली, खायला सुरुवात केली. सगळ्या गोपाळांच्या शिदोऱ्या खाऊन घेतल्यात, सगळ्या शिदोऱ्या खाऊन घेतल्यात. आणि ज्या वेळेला ते गायी ओळून आल्यात ना त्यावेळेला म्हटले कन्हैया खूप भूक लागल्या गड्या, आता तुम्हाला लागले असते सोडतो पण पर्यंत, कृष्णा भूका लागल्यात रे खूप, चल म्हटले शिदोऱ्या सोडूत. शिदोऱ्या सोडूत म्हणून त्या शिदोरीकडे पाहतात तो काय शिदोरीच नाही, शिदोरी नाही दिसली, जेवणाचा डब्बा, शिदोरी म्हणतात ना तुमच्याकडे, समजलीत ना शिदोरी? हा, जेवणाचा डब्बा, टिफिन मराठीमध्ये, हा, ते पाहिला तर दिसलंच नाही शिदोरी कुठे. शिदोरी कुठे आहे म्हटल्यानंतर कृष्णाला विचार लागले, कान्हा शिदोरी कुठे आहे? ते म्हटले मला काय माहीत, मला काय माहीत म्हणजे, अरे तूच तर सांभाळायला होतात ना राखण करायला, मग गेले कुठं शिदोरी? सगळे म्हटले तूनच खाल्ली, तूनच खाल्ली, तून खाल्ली म्हटल्यानंतर मग सगळेचे सगळे विरोधात झाले कृष्णाच्या. म्हटले कृष्णा आम्हाला रानात पाठवलं, हा गाई दूर गेल्यात तर आम्हाला तू रानात पाठवलं, आमची ठकवून खाल्ली शिदोरी, आमच्या चोरून शिदोऱ्या खाल्ल्यात, कृष्णा बघ म्हटले आमच्यासोबत कपट करतो, आम्ही सुद्धा तुझ्या विरोधात जातो. म्हटले चल तुझ्या गाई वेगळ्या काळ म्हटले तर आमच्यात राहायचं नाही, आम्ही आता वेगळे जातो, तू आमच्या पार्टीत नाही. दाऊ भैयाला वाटलं तर अरे इकडून आमदार कमी राहिलेत, आपण सुद्धा गुवाहाटीला गेलो, आपल्या याला गेलं पाहिजे सोबत यांच्यासोबत. आणि म्हणून दाऊ भैया सुद्धा त्या गोपाळांमध्ये मिश्र झाले, दाऊ भैया त्यांच्यासोबत गेलेत. आणि त्यांच्यासोबत जात असताना आता प्रत्येकजण बोलायला लागलात, प्रत्येकजण बोलायला लागलात. एक बोबड्या होता, बोबड्या, तो बोबड्या सुद्धा कृष्णान म्हणायला लागलात, कान्हा थांबाल आपल्या गाई, आम्ही खलासी जातो भाई.
काना थांबाल आपल्या
गाई आम्ही घाला. सकाळी शब्द समजला, त्या शब्दाचा अर्थ या प्रमाणात लक्षात आला. त्यावेळेला त्यांनी त्यांना कसं म्हटलं, तुम्ही थोलले थोल पातलाचे लेक, तुम्हामध्ये मी गलीब आहे एक, माझी कशिले तुम्हाशी आवले नाही, काय थांगुले का ते मुलले पायी. तुम्ही म्हणसान महाराजले का एवढ्या दिवस चांगले होते, आता काय झालं बोला. ती गवळणच तोत्री आहे, गवळण तोत्री आहे. सगळे कृष्णाच्या विरोधात. आणि दाऊ भैया म्हटलं चिंता करू नका, यशोदा मैयाला कृष्णाचं नाव सांगून देऊ. कृष्णाला वाटलं तर आता काही खरं नाही, रट्टे खावे लागतात म्हणे मार. हे गोपाळ घरी पोचायच्या आधीच देव घरी पोचलेत. आणि देव यशोदा मैयाला सांगायला लागले, यशोदा मैया घराच्या बाहेर होती, बाहेर असताना यशोदा मैयाला म्हणायला लागले, आई यशोदे घराकडे चाल, मला जेवू घाल, आई मला जेवायला घा. सर्व पाहा लागते ना, तर म्हणायला तर खूप आहे. आई मला जेवू घाल म्हटले, आई खूप भूक लागली. आता जे बाळ आग्रह करू करू जेवत नाही ते बाळ जर आईला म्हणत असेल आई मला खूप भूक लागली जेवायला वाढ, आई खूप प्रेमाने वाळत असते, खूप प्रेमाने वाळत असते, आईला आनंद वाटत असतो. मग काय झालं, कृष्ण कन्हैया म्हटले आई खूप भूक लागली, गरम गरम स्वयंपाक करून दे. आई लहानच घे गौंडा, लवकर भाजून दे मांडा, नाही माझ्या अंगी ताठा मला जेवू घाल, यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल. सुंदर वर्णन केलं. आणि मग काय तर देव म्हणतात तेवढ्यात लगेच दाऊ भैया आले, म्हटले यशोदा मैया अरे सुनते हो. म्हटले काय झालं मैया, अगं कृष्णानं नाही का सगळ्या सर्व गोपाळांच्या शिदोऱ्या खाऊन घेतल्यात. कृष्ण म्हण कन्हैया घरात लोपलेले. यशोदा मैया म्हणते दाऊ भैया अरे कृष्णाने काय खोटं बोलतोत, म्हटले तो तो मला भूक लागली म्हणतोय. कृष्ण कन्हैया दरवाजातून बाहेर निघले. दाऊ म्हणे तू आमच्या पहिले आला कसा? ते म्हणे ते नको सांगू, मी कुठं कसा पोहोचेल ते काय सांगते, कृष्ण आहे ना. हा म्हटले आई मी शिदोऱ्याने खाल्ल्या. म्हटले मग दाऊ भैयानेच खाल्ले म्हटले. कृष्ण म्हटले दोघांचे वाद सुरू झाले, कृष्णा खोटा बोलतोच, माझ्यावर आळ घेतो. आई म्हटले खरंच दाऊ भैयाने खाल्ले, तुला प्रूफ करून देऊ का? म्हटले हा, आमच्या दोघंही भावाला जीव घाला.
दोघंही भावाला जीव घाल, जो सगळ्यात कमी जेवणार समजून चला की त्याने शिदोऱ्या खाल्ल्या. आता बसून त्या ठिकाणी यशोदा मैयाला सांगितलं, मैया आम्ही दोघंही भाऊ जेवायला बसतो, जो कमी जेवला समजून चला. आता देव आहेत, लाभ है बरकत है, लाभ है बरकत है, दोघांना जेवण सुरू केलं. आता जो बारागाव इग्न अग्नी गिळू शकतो त्याला जेवण काय, त्याला काय अवघड आहे जेवण. जे जेवण सुरू झालं, जे जेवण सुरू झालं, आता दाऊ भैया किती टीक धरतील, किती टिकायचं दाऊ भैयाने. दाऊ भैयाचं पोट भरलं. शेवटी दाऊ भैयाने सांगितलं, मैया मला नको. जसं नको म्हटलं ना, लगेच कृष्ण कन्हैया म्हटलेत, मिलॉर्ड ए पॉइंट नोट किया जाय. ज्या अर्थी हा म्हणतोय मला भूक नाही, माझ्या आणखी दोन चपातीची भूक राहिलेली आहे, म्हणजे शिदोऱ्या येणेच खाल्ल्यात. दाऊ भैया म्हटलेत, कृष्णा तू शिदोऱ्या खाल्ल्यात, आळ माझ्यावर घेतो, थांब म्हटलेत, उद्या तुझ्यासोबत गाई चारायला येतच नाही. देव म्हटले तेवढ्यासाठी तर एवढं केलं, तू उद्या आला नाही पाहिजेत, आला नाही पाहिजेत. लगेच दुसऱ्या दिवशी माझे कृष्ण कन्हैया गेलेत आणि त्या ठिकाणी कालियाचं मर्दन केलं. कालियाला त्या ठिकाणी तिथून पळ काढून लावावं लागलं आणि ज्या वेळेला पळ काढून त्या ठिकाणी कृष्ण कन्हैया मुक्त केलं.